नमस्कार मंडळी, सर्वांचं आपले आरोग्य या चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्र, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आंबे हळदीचे फायदे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, फार पूर्वीपासून आंबे हळदीचा वापर मोठ्या प्रमाणावरती केला जात आहे. पायाला मुक्कामार लागला किंवा पायाला सूज आली तर आंबे हळद लावली जात होती. कोणत्याही कारणाने दुखापत होऊन रक्त साकळले असल्यास आंबे हळद उगाळून लावावी. सूज कमी होऊन वेदना शांत होण्यासाठी आंबे हळदीचा फायदा होतो. शरीरावर गाठ आल्यास आंबे हळदीच्या लेपाने ती बसते. अंगावर खरका उठल्यास आंबे हळद, कडू जिरे गोमूत्रात वाटून लावतात. लचकणे, मुरगळणे, सुजणे यावर आंबे हळदीचा लेप लावल्यास वेदना कमी होतात. आंबे हळद आणि साय चेहऱ्यावर एकत्र लावल्यास त्वचेचा रंग उजळतो. आंबे हळदीचे चूर्ण घेतल्यामुळे भूक चांगली लागते आणि लहान व मोठ्या आतड्यातील वायू मोकळा होतो. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना पचनाकरिता आंबे हळदीचा विशेष उपयोग होतो. आंबे हळदीला हळदीप्रमाणेच लवकर कीड लागू शकते, त्यामुळे कीड न लागलेल्या आंबे हळदीचाच वापर लेप लावण्याकरिता आणि पोटात घेण्याकरिता करावा. आंबे हळदीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. या आंबे हळदीमधील कर्क्युमिनॉइड्स घटक असतात, जे आपल्या अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मासाठी ओळखले जातात. यामुळे शरीरावरील सूज कमी होऊन त्यापासून होणाऱ्या आजारांची समस्या कमी होण्यास मदत मिळते. तसेच कॅन्सरसारख्या रोगामध्ये सुद्धा आंबे हळदीचे सेवन फायदेशीर ठरते असे अनेक अनेक संशोधनातून निष्कर्ष काढलेला आहे. तसंच आंबे हळदीच्या सेवनामुळे अन्नाचे पचन देखील सहजरित्या होते असे म्हणतात. आतड्यांचे आरोग्य सुधारण्यास यामुळे मदत मिळते आणि यामुळे अपचन, सूज आणि गॅस यांसारख्या समस्या कमी होण्यास मदत मिळू शकते. आंबे हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट्सचे गुणधर्म आहेत, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. यामुळे संसर्ग व आजारांपासून शरीराचे संरक्षण होण्यास मदत मिळते. आंबे हळदीमध्ये अँटीमायक्रोबियल गुणधर्म आहेत, जे कित्येक प्रकारच्या सूक्ष्मजीवांपासून होणाऱ्या संसर्गाविरोधात लढण्यास शरीराची मदत करू शकतात. त्वचेशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी आयुर्वेदिक उपचारांमध्ये आंबे हळदीचा वापर केला जातो. आंबे हळदीचा फेस पॅकमध्ये वापर केल्यास त्वचेवरील मुरूम, पुरळ, सूज किंवा जळजळ होण्याची समस्या कमी होण्यास मदत मिळू शकते. आंबे हळदीमुळे श्वसनाशी संबंधित समस्यांपासून आराम मिळू शकतो असे म्हणतात. खोकला, सर्दी यांसारख्या श्वसन प्रणालीशी संबंधित समस्या नियंत्रणात येऊ शकतात.
आंबेहळदीमधील गुणधर्मामुळे शरीराला आलेली सूज तसेच सांधेदुखीची समस्या कमी होण्यास मदत मिळू शकते. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार याचा वापर केल्यास शरीराचे सांधे मजबूत होऊ शकतात. काही संशोधनातील माहितीनुसार आंबेहळदीमधील औषधी गुणधर्मांमुळे शरीराचे वजन कमी होण्यास आणि चयापचयाची क्षमता सुधारण्यास मदत मिळू शकते. अशा एक ना अनेक औषधी गुणधर्मांमुळे आंबेहळदीचा वापर घराघरात केला जातो. तरी मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवाराशी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा आंबेहळदीच्या वेगवेगळ्या औषधी गुणधर्मांबद्दल आणि फायद्यांबद्दल माहिती मिळेल. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.